नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 9 कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण हायड्रोकार्बन संपृक्त व असंपृक्त या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कार्बनी संयुगांमध्ये अनेक मूलद्रव्यांचा समावेश असतो. बहुसंख्य कार्बनी संयुगांमध्ये हायड्रोजन या मूलद्रव्याचा समावेश कमी अधिक प्रमाणात असतो. ज्या संयुगांमध्ये केवळ कार्बन व हायड्रोजन ही दोनच मूलद्रव्ये असतात त्यांना हायड्रोकार्बन म्हणतात. हायड्रोकार्बन ही सर्वात साधी व मूलभूत कार्बनी संयुगे आहेत. सर्वात लहान हायड्रोकार्बन म्हणजे एक कार्बन अणू व 4 हायड्रोजन अणू यांच्या संयोगाने झालेला मिथेन. त्याचं सूत्र आहे CH4. आपण मिथेनची संरचना आधीच पाहिली आहे. इथेन हा आणखी एक हायड्रोकार्बन असून त्याचे रेणुसूत्र C2H6 आहे. हायड्रोकार्बनांची रेषा संरचना रचनासूत्र लिहिण्यातली पहिली पायरी म्हणजे रेणूमधील कार्बन अणू एकमेकांना एकेरी बंधाने जोडणे व त्यानंतरच्या दुसऱ्या पायरीत चतुसंयुजी कार्बनच्या उरलेल्या संयुजांची पूर्तता करण्यासाठी रेणुसूत्रातील हायड्रोजन अणू वापरणे. आकृती 9.8 बघा, इथे ही जी दाखवली आपल्याला. आकृती 9.9मध्ये इथेनची इलेक्ट्रॉन ठिपका संरचना दोन पद्धतीने दर्शवली आहे. ही इथे 9.9 आकृती. तर इथेनचं रेणुसूत्र काय आहे? C2H6. आता पायरी 1मध्ये काय केलेलं आहे? 2 कार्बन अणू एकेरी बंधाने जोडणे म्हणजे CC इथे बघा आहे. आणि पायरी 2मध्ये रेणुसूत्रातील 6 हायड्रोजन अणू दोन्ही कार्बन अणूंच्या चतुसंयुगी पूर्ततेसाठी वापरणे. हे इथे आपले हे हायड्रोजनचे इथे याप्रमाणे लिहिलेले आहेत. ही आहे रेषा संरचना म्हणजे रचनासूत्र आणि इलेक्ट्रॉन ठिपका संरचना. जरा डोके चालवा. प्रोपेनचे रेणुसूत्र C3H8 आहे, त्यावरून प्रोपेनचे रचनासूत्र काढा. इथं हे त्याचं उत्तर. इथेन प्रोपेन यांच्या रचनासूत्रांवरून दिसते की सर्व अणूंच्या संयुजांची पूर्तता एकेरी बंधाने झालेली आहे. अशा संयुगांना संपृक्त संयुगे म्हणतात. इथेन प्रोपेन हे संपृक्त हायड्रोकार्बन आहेत. संपृक्त हायड्रोकार्बनला अल्केन असेही म्हणतात. कार्बनचे 2 अणू असलेले आणखी 2 हायड्रोकार्बन आहेत, ते म्हणजे एथिन C2H4 आणि इथाईन C2H2. एथिनचे रचनासूत्र रेषा संरचना लिहिण्याची पद्धत पाहू. 9.10 आकृतीमध्ये दाखवलेली आहे आपल्याला ती.
एथिनचे रचनासूत्र आहे C2H4. पायरी 1 आहे कार्बन अणू एकेरी बंधाने जोडणे. इथे हे एकेरी बंधाने C एकेरी बंध C. पायरी 2मध्ये रेणूमधील 4 हायड्रोजन कार्बन अणूंच्या चतुसंयुजेच्या पूर्ततेसाठी इथे वापरलेले आहेत. दोन्ही कार्बन अणूंच्या प्रत्येकी एकाच संयुजेची पूर्तता झालेली दिसत नाही. आणि पायरी 3मध्ये 2 कार्बन अणूंमध्ये एकेरी बंधाऐवजी दुहेरी बंध काढून चतुसंयुजेची पूर्तता करणे इथे दाखवले बघा ते. आणि इलेक्ट्रॉन ठिपका संरचना पद्धत इथे दाखवली आहे. जरा डोके चालवा. ही जी दोन प्रश्न आहेत त्यांची उत्तरे आपण बघू. हे जरा इथाईनचे रेणुसूत्र C2H2 आहे, त्यावरून इथाईनचे रचनासूत्र व इलेक्ट्रॉन ठिपका संरचना याचे रेखाटन करा. हे इथे त्याचं उत्तर आहे. इथाईनमधील दोन्ही कार्बन अणूच्या संयुजेची पूर्तता करण्यासाठी त्यांच्यामध्ये किती बंध असणे आवश्यक आहे? तर तिहेरी बंध असणे आवश्यक आहे. ज्या कार्बनी संयुगातील दोन कार्बन अणूंमध्ये दुहेरी किंवा तिहेरी बंध असतो त्यांना असंपृक्त संयुग म्हणतात. एथिन व इथाईन हे असंपृक्त हायड्रोकार्बन आहेत. कार्बन कार्बन दुहेरी बंध असलेल्या असंपृक्त हायड्रोकार्बनांना अल्किन म्हणतात. ज्याच्या संरचनेमध्ये कार्बन कार्बन तिहेरी बंध असतो अशा असंपृक्त हायड्रोकार्बनांना अल्काइन असे म्हणतात. साधारणपणे असंपृक्त संयुगे ही संपृक्त संयुगांपेक्षा जास्त अभिक्रियाशील असतात.